तर आता जवळ संक्रांत येत आहे बघा आणि संक्रांतीसाठी साडीची चॉईस पण करून ठेवली आहे मी, कोणती साडी नाही सगळ्यांना. तर house wife janhavi या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये मी janhavi तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आज सकाळी सकाळीच खूप छान असं मार्केट आणलं बघा आमटीसाठी. म्हणजे काय होतंय रोज की चपातीचं आणि भाकरीचं आणि भाताचं वगैरे काय नसतं, पण आमटी आज भाजी काय बनवायची, आमटी आज भाजी काय बनवायची हे जर जास्त कोडं पडलेलं असतं. मला वाटतं सगळ्याच सगळ्याच महिलांना, सगळ्या स्त्रियांना सगळ्याच महिलांना सगळ्या स्त्रियांना ह्याचंच कोडं पडलेलं असणार. कारण की कसं होतंय चपातीचं आणि भाकरीचं काय तेच करतो म्हणून काय वाटत नाही. पण तर हे बघा आज मार्केट आणले बघा सकाळी सकाळी. तर काय काय आणले ते दाखवते तुम्हाला मी. तर ह्या आपल्या शेवग्याच्या शेंगा अशा मोठ्या असल्यामुळं तोडूनच घेतलेत बघा शेवग्याच्या शेंगा. आणि शेवग्याच्या शेंगा आणल्या त्या. आणि ही भेंडी आणल्या बघा मस्त अशी. आणि टोमॅटो छान कवळी लुसलुशीत अशी भेंडी आहे.
आणि
ठेव खाली, आमटी करायची आमटी.
आमटी
हम्म, ही भेंडी,
मिंडी
हे टोमॅटो आहेत बघा. आणि मार्केट तर इतकं महाग झाले ना, भरपूर महाग झाले. टोमॅटो, कांदे, लसूण महाग झाले ते भरपूर. सकाळी सकाळी जाऊन आज मार्केट हे आणलं बघा शेवग्याच्या शेंगा आणि भेंडी कवळी लुसलुशीत आहे ते एकदम,
मी
हे बघू शकता.
मी
हम्म आणि आता हे टोमॅटो. तर चला मग मला आता शेवग्याची आमटी, भेंडी हे करायचे आहे. हे बघा चकुली घेऊन चालल्या, पडशील खाली. चकुली काय करू देत नाही मला, मधी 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 सारखं तिचं असतंय. पडशील पडशील. स्वरा गेली स्कूलला आणि ही चकुली मला
आणि पप्पा कामाला दिलं
कुठे गेली
कामाला.
आणि तू काय करते?
मी काय केली नाही.
तर हिचं दमवायचं चाललेलं असते, काही सुद्धा मला करू देत नाही, मध्ये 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 असतंय तिचं सारखं. तर चला मग ह्यांचं जेवायला यायचं टाईम पण होईल, जेवण बनवून घ्यावं लागेल का तर ह्यांना लगेच अर्जंट जावं लागतं महागारी. लगेच एक पाच दहा मिनटं कसं तरी जेवते ती बरोबर आणि जावं लागतं, जेवण रेडी करून ठेवावं लागतं, नसेल तर मग उगाच चिडचिड करत बसते ती. त्यापेक्षा चला मग आवरते मी.
Bye bye. Bye bye.
खोडा असतो बघा आमटीचं आणि भाजीचं, म्हणून आज सकाळी सकाळी शेवग्याच्या शेंगा आणि भेंडी बनवली आज दुपारच्या जेवणासाठी. दुपारचं जेवणही झालं सगळ्यांचं, ह्यांनी जेवण दुकानात पण गेले आणि स्वरा पण आली स्कूलमधून साडेतीन वाजता. छकुलीला पण मी जेवण दिलं बघा. आणि आता त्या दोघी काय करते त्या, तर इथं झोपले ते बघा दोघी पण, आणि मस्ती चालू आहे दोघींची पण. स्वराला मी म्हटलं आता किती वाजले त्या, तर आता पाच वाजायला लागले त्या आणि स्वरा झोपायला लागले. तिला म्हटलं मी आता झोपू नको, आता ती जेवली पण नाही स्कूलमधून आल्यानंतर. तिनं तिला जेवण देत होते मी, पण तिनं काय जेवण केलं नाही, कारण की तिला मी टिफिन दिला होता, टिफिनमध्ये टिफिन दिला होता त्यामुळं टिफिन खाल्ला होता तिनं, म्हणून मी पण काय जास्त फोर्स केलं नाही. तिनं खाल्लं नाही म्हणलं आता चहाच द्यावा, मी पण काय जास्त फोर्स केलं नाही, म्हणलं की चहाच द्यायचा त्यामुळं. आणि ते आता पाच वाजायला लागले त्या, आता पाच वाजता झोपायला लागले त्या दोघी पण. आता झोपले की रात्रीचं कधी झोप लागायची आणि कधीच उठायचं आता, मग थोडा वेळ झोपते तर म्हणलं झोपू देत आता. आणि मग मी थोडासा video शूट करायला लागले बघा, आणि तरी पण त्यांचा मधून अधून अजून आवाज येत असणार. तर सारखं म्हणजे मी काय प्रत्येक काम करायला लागलं की त्यामध्ये तिची सारखी लुडबुडच असते. आता झोपायला लागले ते दोघी पण, आणि तोपर्यंत मी म्हटलं की थोडासा video पण बनवूया, video पण बनवणं गरजेचं आहे. तर आता जवळ संक्रांत येत आहे बघा, आणि संक्रांतीसाठी साडीची चॉईस पण करून ठेवली आहे मी, कोणती साडी नेसायची, कारण की आधीच म्हणलं चॉईस करून ठेवलेलं कसं होतंय, नाहीतर मग ऐन वेळेला संक्रांत आली की मग शोधत बसावं लागते ही साडी नेसू काही, कारण सगळ्याच साड्या चांगल्या दिसत असते त्या, मग ते डिसाईड होत नाही की ही साडी नेसायची का आता ही, त्यामुळं मी साडी पण चॉईस करून ठेवली. त्यावरची जे ज्वेलरी घालायची आहे मला ती पण मी काढून ठेवलेली आहे बघा ज्वेलरी पण.
आणि बांगड्या म मी गावावरूनच आणल्या होत्या हिरव्या, कारण की इथं परत मग अजून जावा, परत कधी हुडकत बसा त्या हिरव्या जास्त करून इथं बांगड्या नसतात, मग ते जास्त हुडकत बसण्यापेक्षा कधी तर मग मला कसं झालं होतं गेल्या वर्षीही चार चारच बांगड्या घालाव्या लागल्या होत्या, कारण नव्हत्याच मिळाल्या. मग आता मी गावावरून आणल्यात बघा, हिरव्याच बांगड्या आहेत. आणि सगळी तयारी झा करून ठेवली मी संक्रांतीची आधीच. तर मग सगळं आता जेवणही करून झालं होतं आणि मी असा ड्रेसही घातलेला आहे, कारण मला आता थोड्या रील्स बनवायच्या आहेत म्हणून मी ड्रेस घालून अशी तयार झालेली आहे बघा, कारण थोड्या रील्स पण बनवायच्या आहेत. तर <coughs> video कसे वाटतात हे नक्की सांगा मला, आणि video आवडला असेल तर व्हिडिओला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे house wife janhavi. तर तुम्हाला मी आता आवरलेले दिसत असणार बघा, कारण की रोज कसं होतंय मी आहे त्या माझ्या अवतारामध्येच video बनवते आणि तोच तसाच पोस्ट करते. तर आज असं आवरलं आहे, कारण की म्हणलं रील्स पण बनवायच्या त्यामुळं, आणि video पण म्हणलं शूट करावा. रील्ससाठी मी असं आवरलेलं आहे बघा, नाही तर रोज असतेच आहे त्या अवतारातच video बनवते आणि तसाच पोस्ट करते. तर मला वाटलं होतं की छकुली झोपेल, पण छकुली काही झोपली नाही बघा. छकुली बसल्याच मला दमवायला. आणि जरासुद्धा म्हणजे video जरी शूट करायला लागले तर ती मधनं आधनं बोललेलीच असते बघा काहीतरी उगाच. स्वरा झोपली आणि म्हणजे स्वरा झोपली, तिला थोडी अजून कणकणच असल्यासारखे, तिला काय अजून बरं वाटत नाही त्यामुळं. आणि इथं आली बघा छकुली, सारखी मधी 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 करते. हा
नाही.
नाही तर मग चला कशी करते बघूया आता छकुली. video बनवू दिला म्हणजे रील्स बनवू दिले तर थोडेफार रील्स बनवते मग. इंस्टाग्रामची माझी I D आहे बघा, वैष्णवी जाधव ब्याण्णव झिरो तीन, तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि चॅनलचं नाव मी बदललेलं आहे, तर चॅनलचं नाव आहे house wife janhavi. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केले त्यांना जर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. आता म्हणलं होतं की थोड्याशा रील्स बनवाव्या, पण छकुली बघा माझी छकुलीचं काय चाललंय,
चालतंय.
कुठं बसले बघा ती, तिला पडल करल भीती वाटते का? भीती वाटते, वरती बसल्या.
नाही. शिपियानिशी.
आणि सात फुलं.
सरा झोपली? तू का नाही झोपलीस?
मग मला नाही पाडवणार.
तुला झोप आली नाही? तुला दमवायलाच बसायचं आहे का नाही? हा,
नाही.
पडशील आता, उतर खाली.